नमस्कार मंडळी, चॅनेलवर तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नवीन वर्ष, सण पहिला संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा आणि सुहासिनींचा, रावांचा जोडा राहो सात जन्माचा. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. चांदीच्या नक्षीदार ताटाला सोन्याचा गिलावा, चांदीच्या नक्षीदार ताटाला सोन्याचा गिलावा, रावांसारखे गुणी पती जन्मोजन्मी मिळावा. ओल्या चिंब केसांना टॉवेल घ्या पुसायला, ओल्या चिंब केसांना टॉवेल घ्या पुसायला, रावांचे नाव घेते पैठणी घ्या नेसायला. रिमझिम जलधारा बरसतात धरतीच्या कलशात, रिमझिम जलधारा बरसतात धरतीच्या कलशात, रावांचे नाव घेते असू द्या लक्षात. आज आहे मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड, आज आहे मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड, रावांची आहे मला फार ओढ. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.